मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं. मंडळी, आजकाल आपण आमदार, खासदार, मंत्री किंवा त्यांचे सहकारी कार्यकर्ते हे शासकीय अधिकाऱ्यांना कसे धमकावतात हे जवळपास प्रत्येक गावा ठिकाणी किंवा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण ऐकतो आहे. आणि त्यामुळे कितीही सरकारनं ठरवलं की अवैध धंदे बंद करावे, अवैध व्यवसाय बंद झाले पाहिजे, गौणखनी तस्करी बंद झाली पाहिजे, रेती तस्करी बंद झाली पाहिजे, गुटखा विक्री बंद झाली पाहिजे किंवा जे काही अनधिकृत व्यवसाय असतील ते बंद झाले पाहिजे असं आपल्याला कितीही वाटलं किंवा एखादा कोणी मंत्री त्यासाठी कितीही प्रयत्न करत असला तर त्याच्या मंत्रिमंडळात असणारे सहभागी असणारे लोक हे जर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धमकावत असतील आणि त्या धमकीतून त्यांना सज्जड दम देत असतील तर निश्चितच कुठलाही नियम कायदा हा पाळला जात नाही. आता मी असं का म्हणतो? सामान्यपणे या रेती तस्करी आणि गौणखोरी चोरीच्या बाबतीत तर राज्यात कहर झालेला आहे. मध्यंतरी चंद्रशेखर बावनकुळे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयात आले आणि त्यांनी पत्रकारांनी काही प्रश्न विचारले गौण खनिजाच्या बाबतीत, तर त्यांना सांगितलं त्यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना समोरासमोर की तुम्ही एम पी डी अंतर्गत धडाधड कारवाया करा, कुण्याही मंत्र्याचा, आमदाराचा, खासदाराचा फोन आला तर तो घेऊ नका, कारवाया करा. आता मंडळी, साहजिक आहे, एखादा कर्तव्यदक्ष अधिकारी असला आणि त्यानं जर अशी कारवाई केली तर ज्याच्यावर कारवाई होतात किंवा होते ती व्यक्ती साधी नसतेच. कारण या तस्करीमध्ये किंवा या अशा व्यवसायामध्ये वर्षानुवर्षापासून जे लोक काम करतात ते अत्यंत बेडर आणि निर्ढावलेले लोक आहेत आणि काय होते काहीच होत नाही हेही त्यांची धारणा झाली असल्यामुळे ते लागलीच ज्या कोणी अधिकाऱ्याने त्यांच्या कामावर किंवा त्यांच्या अवैध धंद्यावर रेड केली तर लागलीच ते फोन उचलून त्यांचे जे आका असतात त्या आकांना लावतात आणि मग आका म्हणतात द्या त्यांच्याकडे फोन, मी बोलतो. आणि मग तो फोन त्या कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याच्या हाती दिल्या जाते आणि त्यावर ते आका म्हणतात ते माझे कर्मचारी आहेत, माझा कार्यकर्ता आहे, आमचा नेता आहे, तुमची ते कारवाई करू नका, मी तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा फोन करून सांगतो की ते काही करू नका आणि मी कोण आहे तुम्हाला माहीत नाही का? आणि यावर त्या अधिकाऱ्यांनी जर विचारलं तुम्ही कोण, मला माहीत नाही, मी कारवाई करणारी अधिकारी आहे, मी कारवाई करणार आहे, तुम्ही कोण मला माहीत नाही, तर ते पुन्हा त्याला सज्जड दम देऊन त्याची कशी तिथून उचलबांगडी होईल हा प्रयत्न करतात. मंडळी, माझा सांगण्याचा उद्देश हा आहे, काल परवा फडणवीस सरकारातील त्यांचे सहकारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी काही रस्त्या कोणता गाव आहे ते माझ्याकडे ते वृत्तपत्रच आहे, माढा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खनना विरोधातली कारवाई आहे. येथे बाबाराव नावाची कोणीतरी व्यक्ती, बाबा जगताप या महाशयांनी परिसरातील गौण खनिज या रस्त्यावर टाकणं सुरू केलं होतं आणि हे गैरकायदेशीर आहे, त्यामुळे याच्यावर कारवाई व्हावी अशी माहिती जेव्हा या महिला अधिकाऱ्यांना समजली, Anjana krushna नावाच्या महिला अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या उपअधीक्षक दर्जाच्या, त्यानुसार त्या तिथं कारवाई करायला गेल्या आणि त्यांनी ती कारवाई करणं सुरू करतानाच या बाबा जगतापांनी त्यांच्या आकांना फोन म्हणजे अजितदादांना फोन केला. आणि अजितदादा एका कार्यक्रमात व्यस्त असताना त्यांनी तो फोन घेतला आणि कोण आहे ती कारवाई करणारी व्यक्ती, त्याच्याकडे माझा त्याच्याकडे फोन द्या. आणि मग या ताईकडे फोन दिला गेला Anjana krushna यांच्याकडे, आणि त्या फोनवर अजितदादांनी या ताईंची जे काही आपल्या स्टाईलनं बातचीत करायची आहे ती स्टाईल व्यक्त केली. हा खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात अजित दादा म्हणजे दादाच. मी तर हे म्हणेल की अजित पवारांना जे दादा नाव आहे ना ते कदाचित यासाठी दिलेलं असेल त्यांच्या मित्रपरिवारात, किंवा ही हे उपाधी दिलेली असेल कदाचित. सुप्रियाताई सुळेंचे भाऊ किंवा दादा हा शब्द नाहीच तो. सामान्यपणे दादा, भाऊ हे शब्द किंवा भाई हे शब्द अशा व्यक्तींना दिले जातात की जे भाईगिरी दादागिरी वर करतात आणि त्यांना मग तो शब्द खास सोपतो. हा शब्द अजित दादांना सुद्धा खूप चांगला सोपतो आहे की दादाच्या कार्यकर्त्यांनी फोन केल्याबरोबर दादा अगदी लगेच त्याच्याच फोनवर त्या अधिकाऱ्यांचा पानउतारा करतात. तर असाच पानउतारा करण्याचा प्रयत्न हा अजित पवारांनी या ताईसोबत केला. तर त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना उत्तर दिले की मैं तुम्हें पहचानती नाही, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही कोण आहे काय आहे, माझ्या फोनवर फोन करा. आणि मग अजितदादांनी त्या ताईचा फोन नंबर मागितला आणि त्या ताईच्या फोनवर अजितदादा बोलले आणि त्यावेळेस सर्व उत्तरे त्या ताईनं दिलेली आहेत. आता मंडळी, पोलीस म्हणजे गृहविभाग, अजितदादा पवार एका पोलीस महिला अधिकाऱ्याशी जर अशा पद्धतीनं संभाषण करत असतील तर दादांना हे माहीत नाही का की आपण राज्याचे मुख्यमंत्री यांचं खातं असलेल्या गृह विभागातील एका अधिकाऱ्याशी बोलतोय आणि हा गृह विभाग हा आपल्या अखत्यारीत नाही, हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीतला विभाग आहे. त्यामुळे त्या विभागात जर अधिकाऱ्याशी आपण काहीतरी उणीदुणी केली तर आपल्याबाबत मुख्यमंत्र्यापर्यंत ही माहिती जाईल. आणि आता तर राज्यभरच माहीत झालं, म्हणजे आता तर देवेंद्र फडणवीसांना सुद्धा या प्रश्नाची उत्तरं देता देता नाकीनऊ येणार आहे. अजितदादा तर बोलून बसले, जे बोलायचं ते बोलून बसले, जे सांगायचं जो दम द्यायचा तो देऊन बसले. पण आता याची उत्तरं द्यावं लागतील देवेंद्र फडणवीसांना की तुमच्या खात्यात असणाऱ्या अधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्री हे असं का बोलतात? आणि तेही मंडळी अशा अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीसाठी दादा फोन करतात. किती मोठा गुन्हा आहे. काय शपथा घेताय तुम्ही त्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेताय, मंत्रिपद घेताना लाल दिवा मागताना किती आनाभाका शपथा घेता आणि कुठं त्याचा अनुनय तुमच्याकडून होतो? होत नाही. उलट माझा कार्यकर्ता मग तो कुठलाही व्यवसाय करतो असो, कसाही व्यवसाय करतो असो, त्याचं पाठराखण करणं हे माझं कर्तव्य आहे. असं जर लोकप्रतिनिधी किंवा निवडून दिलेले आमचे आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री करत असतील तर कठीण आहे. अजितदादा पवारांनी या बाबतीत हा जो उपक्रम केला असं मी म्हणेल किंवा उपद्व्याप केला असं म्हणेल, हा दादांना काही दिवस तरी डोकेदुखी आहे. आणि एका महिला अधिकाऱ्यांशी असं तणताना दादासारख्या एवढ्या जबाबदार मंत्र्यांनी असं बोलणं हे तर अजित पवारांना सोबत नाही, हे एखाद्या दादाला सोबते. पण आम्ही राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार आहेत असं समजतो, उपमुख्यमंत्री. आणि उपमुख्यमंत्री दर्जाच्या अधिकाऱ्याने एका पोलीस अधिकाऱ्याला आणि तेही अवैध बोगस काम जिथं होत आहे ते दाबून टाकण्यासाठी किंवा त्याच्यावर कारवाई न होण्यासाठी केलेला हा जो प्रताप आहे हा निश्चितच राज्यभर सर्व जाणकारांचा तिळपापड करणारा असा आहे. यामुळे अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा लोकप्रतिनिधीबद्दलच्या भावना वेगळ्या झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी असतील तर अधिकाऱ्यांनी कसं काम करावं हा प्रश्न सुद्धा त्यांच्या समोर पडलेला आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुम्हाला काय वाटते? आपलं मत व्यक्त करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.